ब्रेकनंतर बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आणि आता बातमी आहे चंद्रपूर जिल्ह्यातून. चंद्रपूर जिल्ह्यातील गोसेखुर्द धरणाच्या पाण्यामुळे वैनगंगा नदीला आलेल्या महापुरात नदीकाठच्या शेतकऱ्यांनी आपलं जगण्याचं साधन असलेली शेती उद्ध्वस्त होताना बघितली आहे. शिवाय राहती घरं आणि मौल्यवान चीजवस्तू देखील चिखलमय झाल्यात. आता वाळवंट झालेली ही शेती आणि ढासळणाऱ्या घरांच्या भिंती बघून निर्माण झालाय. मायबाप सरकारनं आता तातडीनं पंचनामे करून भरीव मदत घोषित करण्याची मागणी या हवालदिल शेतकऱ्यांनी केली आहे.
आता हे एवढं धानाची नुकसान झाली आहे भयंकरच. आता रोवणा धावणा निंदा खुरपा सगळा ट्रॅक्टर खर्च अमुक तमुक सगळं आता ना आता ह्या एकही म्हणजे शेरेभर उत्पन्न येऊ शकत नाही, म्हणजे हा धान उगवू शकत नाही, एवढी अशी परिस्थिती गंभीर झाली आहे. हेच नाही पण पूर्ण गावाची द दशा अशीच आहे. पूर्ण कुठेही जाल तरी पूर्ण म्हणजे आता येथपर्यंत पूरच आला होता. त्याच्यामुळे सगळी आता हा हे उगवू शकते का जी जमीन, ही एकही उगवू शकत नाही. एवढी हालत या गावाची भयंकर झालेली आहे.
आमची आर्थिक परिस्थिती बिकट आहे आणि आमच्या या पुरामध्ये घर पूर्ण पडलेलं आहे आणि सामान एकही काढायला जमत नाही, अनाजसुद्धा नाही, काही नाही. शासनाकडे आता एकच अपेक्षा आहे की आमची काहीतरी आर्थिक पुरवठा आम्हाला घरदार बांधून द्यावा.
तिकडे भंडारा जिल्ह्यातला पूर आता ओसरू लागलाय. मात्र पुरामुळे लोकांचं प्रचंड नुकसान झालंय. शेकडो लोकांचे संसार उघड्यावर आलेत. लहान मुलांचंही प्रचंड हाल होत आहेत. दोन वेळच्या जेवणाची व्यवस्था पूरग्रस्तांकडे नाहीये. असं असताना अद्यापही प्रशासनाकडून मदत मिळालेली नाहीये. त्यामुळे प्रशासनानं तातडीनं मदत करण्याची मागणी या पूरग्रस्तांनी केली आहे.